ही गडी कुस्तीवाला नाही. 56 इंची छाती कशाची आहे? नुसतं लोकांना मिठ्या मारू मारू, लोकांना मिठ्या मारू मारू गंडवायचा कार्यक्रम काकू या मोदी सरकारनं केलेला आहे. सिलेंडर देणार, उज्ज्वला योजना, प्रत्येक पेट्रोल पंपावर हे अशी पोज. आता काय करावं त्या पोजला? तर लोकांना म्हणावं नवा गडी नवा आहे पण छावा आहे. हा काय तो छावा आहे. अरे मोदी साहेब, तुम्हाला बघून लोक म्हणाली ही तर पानपट्टीवरचा मावा मावा. छावा थोडा, छावा असता तर बांधावर येऊन वावरात येऊन तुम्ही काम बघितलं असतं. कौतुक आणि आदर्श वाटतो आणि मान झुकते पवार साहेबांसमोर. परवाची गोष्ट आहे, उस्मानाबादला आले होते, ढवळे नावाच्या शेतकऱ्याला आत्महत्या केली. भाजपाला 2 महिन्यापूर्वी चोर आहे चोर आहे म्हणून ओरडत होते आणि साक्षात विठुरायाच्या पंढरीमध्ये ज्यांनी सांगितलं की आता आम्ही एकटा भगवा फडकवणार, त्या भगवा फडकवणाऱ्यांनी त्या अमित शहाचा फॉर्म भरायला मांजरासारखे माग गेले. याचं उत्तर आज विचारायचं. अरे शिमचा सन्मान कशाचा दिलाय तुम्ही? सन्मान सन्मान देऊ शकले नाहीत. मात्र फेसबुक व्हॉट्सअपवर पवार साहेबांनी काय केलं मी सांगते. पवार साहेबांनी काय केलं? पवार साहेबांनी महिलांना 33 ते 50% आरक्षण दिलं आणि या 50% आरक्षणामुळे सक्षणासारखी इंजिनियर तर आहेत झेडपी मेंबर, पण एक वडार समाजाची बाई सभापती होऊ शकते, मसनजोगी समाजाची बाई पंचायत समितीची मेंबर. शेती काय माहितीये का? यांना भुईमुगाची शेंग माहित नाही, यांना तुरीची शेंग नाही, यांना शेवग्याची शेंग माहित नाही. आमच्या मराठवाड्यात एक स्टाईल आहे. ह्या अशा लोकांना आम्ही काय म्हणतो माहितीये का? टांग टिंग टिंगा का टांग टिंग टिंगा, शेवग्याच्या झाडाला तुरीच्या शेंगा.